नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आहोत आता नदीवर. पण मग नदी म्हणजे नदी त्या साईडला आहे आणि मासे पकडण्यासाठी आम्ही आलो आहोत. तर मित्रांनो, थोडं इथे दुकानामध्ये थम्सअप घेतलं आणि थोडं ऊन आहे. आता ऊन थोडं म्हणजे आबूट आहे, पण मग थोडं ऊन होता, त्याच्यामुळं आम्ही थम्सअप आणला आहे. तर मित्रांनो, इथं आता आपण थम्सअप पिऊया, त्याच्यानंतर आपल्याला नदीवर जायचं आहे. तर मित्रांनो, म्हटलं छोटासा एक ब्लॉग तयार करूया. तर मित्रांनो, आता आम्ही थम्सअप आणलं आहे, ते मी आता आम्ही पिणार आहोत. तर ब्लॉग्समध्ये लागून राहा, जे काही होणार आहे ते तुम्हाला आम्ही ब्लॉग्समध्ये दाखवणारच आहोत. तर मित्रांनो, हे पहा, थम्सअप जास्त मोठा आणला नाही, 50 रुपयावाला आणलेला आहे. तर आता आपण थम्सअप पिणार आहोत. वतारे. मस्तपैकी आता थम्सअप पिऊ. किती 3 गलस भरलं, 4 भरत आहे ना. तर हे पहा, आता थम्सअप पिऊ, थंडगार थोडं व्हायचं आहे मित्रांनो. गार आहे रे चांगला. कावळे पण खूप पडले आहेत, कावळ्यांचा काव कावपणा चालू आहे मित्रांनो. तर हे पहा, एकदम वातावरण मोकळं आहे, एकदम निसर्ग मोकळाच आहे, मस्त वाटतंय मित्रांनो. तर मित्रांनो, नदी ह्या साईडला आहे, आपल्याला तिकडे जायचं आहे. तिकडे ते गुरे चरतात त्या साईडला आपल्याला जायचं आहे आणि त्या साईडला नदी आहे. तर मित्रांनो, तिकडे जायचं आहे, पण मग हा ब्लॉग जो आहे तो आपल्याला इथंच संपवायचा आहे, कारण ब्लॉग छोटासा राहणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला तिकडे जायचं आहे. पण मग ब्लॉग्स आपण इथंच संपवून टाकणार आहोत. आणि हे पहा, इथं आम्ही गाडी लावली आणि इथं थम्सअप पेलं मस्तपैकी आणि त्याच्यानंतर आता थोडं गारगार वाटलं, आता आपण इथून निघणार आहोत. तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.